तर जय शिवराय मित्रांनो मित्रांनो आपल्या राज्य सरकारच्या कृषी विभागाच्या माध्यमातून mahadbt पोर्टल स्कीम, तर या पोर्टलच्या माध्यमातून राबवले जाणाऱ्या शेतकऱ्यांसाठी ज्या काही योजना आहेत तर या तर या योजनांमध्ये नवीन लाभार्थी प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य, तर अशा या निवड पद्धतीमध्ये झालेले बदल, तर याच बाबतीत आपला असा महत्त्वाचा असा अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मी योगेश दांडगे तुमचं सहर्ष स्वागत करतो आपल्या Marathi Lakshdhari यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज करून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. खाली दिलेलं जे काय पांढऱ्या कलरचं बटन आहे त्यावरती तुम्ही क्लिक करायचं आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, राज्य सरकारच्या ज्या काही योजना आहेत, केंद्र सरकारच्या ज्या काही योजना आहेत किंवा मग ज्या काही कृषी विभागाच्या ज्या काही योजना आहेत, तर या एकत्रितपणे इथं राबवण्यात येत आहे mahadbt farmer scheme या पोर्टलवरती. आणि याच्याचवरती प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य असं अर्थातच जो लवकर अर्ज करेल तर त्याला लवकरात लवकर योजनांचा लाभ दिला जाईल असं याचा त्याचा अर्थ होतो. आणि याच्यावरती अनुसूचित जाती असेल, अनुसूचित जमाती असेल, अत्यल्प भूधारक शेतकरी असेल, अल्पभूधारक शेतकरी असेल, तर असे अशा या सर्व प्रकारच्या शेतकरी बांधवांना इतर योजनांचा लाभ दिला जातो. किंवा मग त्यामध्ये अजून महिला शेतकरी असतील किंवा मग विधवा महिला शेतकरी असतील, काही दिव्यांग व्यक्ती असतील, तर अशा या प्राधान्य क्रमांकानुसार या अर्जांची इथं मंजुरी केल्या जात आहे. आणि याच्यामध्ये देखील ज्या व्यक्तीचा अर्ज जुना असेल, ज्याने ज्याने सर्वात अगोदर अर्ज इथं केलेला असेल, तर अशा व्यक्तींना लवकरात लवकर प्राधान्य दिलं जातं. आणि समजून घ्या एखाद्या गावामध्ये एक कोणत्याही लाभार्थ्यांनी इथं अर्ज केलेला नाही आणि त्यामध्येच नवीन एक व्यक्ती नवीन अर्ज त्यामध्ये करून टाकतो, म्हणजे याचा अर्थ हा होतो की त्या गावामध्ये तो एकमेव असा व्यक्ती आहे अर्ज केलेला आहे. तर आणि अशा व्यक्तींना देखील इथं लवकरात लवकर प्राधान्य देऊन त्या व्यक्तीला एस एम एसद्वारे त्याच्या अर्जाची छाननी जे काय गोष्ट असेल तर ते त्याला तिथं कळवलं जातं. किंवा मग ज्याही व्यक्तीचा अर्जाची इथं मंजुरी होत असेल तर अशा व्यक्तींना आता त्याची कागदपत्रे अपलोड करा किंवा मग त्याची छाननी अंतर्गत चालू आहे, अशा या सर्व गोष्टींची जी काय माहिती आहे तर ते आता एस एम एसद्वारे इथं कळवण्यात येत आहे. तुम्ही ज्याही बाबीसाठी इथं अर्ज केलेला असेल तर त्या संबंधित कागदपत्रे तुम्हाला तिथं अपलोड करावी लागत आहे आणि तुम्हाला तुमच्या योजनेनुसार सांगण्यात आलेले कागदपत्रे तुम्ही अपलोड करायचे, जेणेकरून तुम्हाला पुढच्या छाननीसाठी किंवा किंवा मग पुढच्या सहमतीसाठी तुम्हाला तिथं पात्र केलं जाईल. आणि मित्रांनो, याच्याचमध्ये एक शेततळे म्हणून एक बाब आहे आणि या शेततळेच्या बाबीसाठी जी काय जी काय सहमती आहे तर ती जानेवारी महिन्यापर्यंत इथं लागू राहणार आहे. त्यामुळे तुमचे जे काय कागदपत्र आहे तर ते तुम्ही इथं अपलोड करून घ्यायचे आहेत. आणि त्यामध्ये काय होतं, एखाद्या व्यक्तीला शेततळे वेळेवरती खोदकाम करणे त्याचे शक्य होत नाही, त्यामुळे त्याला पूर्वसहमती जानेवारीपर्यंतची काय जे त्याच्या पुढे जी काय सहमती आहे तर ती देखील इथं देण्यात आलेली आहे. आणि इतर जे काय योजनांचे जे काय कागदपत्र असतील ते देखील तुम्ही इथं अपलोड करून घ्यायचे आणि त्याच्या पूर्वसहमतीनंतर तुम्हाला त्याचे बिल चलन जे काय असणार आहे तर त्याच्या पावत्या तुम्हाला तिथं अपलोड करावं लागणार आहे आणि त्याच्या सहमतीनंतरच तुम्हाला त्याची काय गोष्ट आहे तर तिथं तर ती तुम्ही पुढं करू शकता, म्हणजे काही यंत्र घेणे असो किंवा मग जे काही बाबी असतील त्या त्याच्यानुसार. आणि मित्रांनो सोबतच यांत्रिकीकरण जे काही बाब आहे तर त्या बाबीमध्ये तुम्हाला त्यामध्ये तुम्हाला टेस्ट रिपोर्ट द्यावे लागतात आणि त्याच्या ज्या काही टेस्ट रिपोर्ट्स आहे तर त्या तुम्हाला ऑनलाईन देखील तुम्हाला मिळू शकतात. तर मित्रांनो या अशा प्रकारचं प्रथम येणारच प्रथम प्राधान्य तर अशा प्रकारचं हे एक अपडेट होतं, याची तुम्हाला माहिती नक्कीच उपयोगी पडेल मी आशा करतो. ठीक आहे, चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज करून तुम्ही चॅनल अगोदर सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओज मी तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतोय. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. ठीक आहे, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, धन्यवाद.